खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा सरसकट जमा होणार. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अठ्ठावीस नोव्हेंबर बत्तीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. अमरावती असेल, अहिल्यानगर असेल, अकोला असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, कोल्हापूर असेल, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस ते अठ्ठावीस तारखेदरम्यान बत्तीस जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार. कारण का मोठ्या प्रमाणात शेतकरी व प्रतीक्षित होते. पीक विमा दोन हजार पंचवीस संदर्भातील लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. जुलै दोन हजार पंचवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सप्टेंबर दोन हजार पंचवीस, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात हाहाकार घातलेला होता. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील खरीपाच्या जवळजवळ चौदा लाख हेक्टरचं नुकसान झालेलं होतं. अशा परिस्थितीत सरकारने सतरा हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे सरकारने मदत जाहीर केलेली होती. अतिवृष्टी आणि पुनर्वसन अंतर्गत ही मदत जाहीर केलेली होती. महसूल विभाग असेल, त्याचबरोबर पी डब्ल्यू डी विभाग असेल, मह वन विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, याच्यामार्फत वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना मदत केली गेलेली आहे. आता सरकारने पीक विम्याचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत जाहीर केलेले आहे. जी काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांचा हिस्सा आता जमा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अजूनही आपल्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जर आले नसतील तर पीक विम्याचे पैसे कसे चेक करायचे आहे, तर आपल्या P M F B Y म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना पोर्टलच्या अंतर्गत पीक विम्याचे पैसे आता सरकार जमा करत आहे. हेक्टरी सतरा हजार रुपयाप्रमाणे आपलं जेवढं क्षेत्र असेल, जसा पंचनामा झाले असेल, काही ठिकाणी अंशतः भरपाई आहे, काही ठिकाणी पूर्ण भरपाई आहे. या पूर्ण भरपाई ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सर्व पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने सरकारने पैसे टाकलेले आहे. आपल्या खात्यावरती अजूनही बॅलन्स आलेला नसेल तर आपण कसं चेक करायचं आहे, P M F B Y वरती जायचं आहे, ओ टी पी बेस आधार टाकायचा आहे. त्यानंतर आपलं लॉगिन करून बघायचं आहे आपल्याला किती सँक्शन मंजूर झालेले आहे का, आपलं नावच त्या यादीमध्ये आहे का नाही, हे सर्व बघणं अतिशय सोपं आहे. सरकारने P M F B Y portal अंतर्गत सर्व तालुक्यांची गावावाईज यादी टाकलेली आहे. त्या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर आपल्याला शंभर टक्के प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचे पैसे येणार आहेत. जर आपल्याला याविषयीची माहिती कळत नसेल तर आपल्या जवळच्या सी एस सी सायबर कॅफेमध्ये जाऊन आपण चेक करू शकता पीक विमा दोन हजार पंचवीसची लेटेस्ट अपडेट. सर्व राज्याअंतर्गत शेतकऱ्यांना पैसे जमा केलेले आहे. याच्यामध्ये आपले नावासह यादीसुद्धा आहे. खरीप असेल दोन हजार पंचवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, या सर्व ठिकाणचे पैसे सरकार जमा करत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण का पीक विम्याचे पैसे आले तर नवीन सीझन उभा करणे, नवीन बियाणे खरेदी करणे, नवीन रोपे लावणे ही सर्व गोष्टी शेतकरी करू शकतात. कारण का खरीपामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये प्रमुख पीक जे होतं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, अतिवृष्टीमुळे इतका जबरदस्त फटका बसला आहे की त्यातून आता सावरणे शेतकऱ्यांना अवघड झालेलं आहे.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची दुविधा मनस्थिती झाली आहे. पीक विमा दोन हजार चोवीसची संपूर्ण प्रक्रिया जी काय आहे, सरकारने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत पैसे जमा करण्यास टप्प्याटप्प्याने सुरुवात करीत आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय, तर आधार बेस जे अकाउंट नंबर असेल त्या अकाउंटवरती इंडिव्हिज्युअल प्रत्येक माणसाच्या खात्यावरती पैसे टाकत असतात. जे काय पीक विम्याचे पैसे आहे हे सरकारने राष्ट्रीयकृत बँकांना पहिलं प्राधान्य दिलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाता असेल त्यांना पैसे येण्यास आता सुरुवात झाली. आपल्याला अजूनही पैसे आले नसेल तर आपण लगेच जाऊन चेक करायचं आहे की आपला खाता ॲक्टिव्ह आहे का नाही. जर ॲक्टिव्ह नसेल तर आपल्याला पैसे येण्यास अडचणी येऊ शकतात. पीक विमा लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.